नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramaच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सध्या संक्रांतीच्या हळदीकुंकाची धूम आहे सगळीकडे, तर मी पण इथे अमेरिकेमध्ये संक संक्रांतीचं हळदीकुंकू केलं आणि त्याच्यासाठी खास मेनू केला होता, ते म्हणजे मटारचे पफ केले होते. आधी करंजी करायचा विचार होता, पण म्हटलं पफ करून बघूयात यावेळेला, तर आपण करूयात त्याची तयारी. सोपं आहे अगदी. तर दोन टेबलस्पून सोफ घेतली आहे, एक ते दीड टेबलस्पून जिरं घेतलं आहे आणि एक टीस्पून आपण धणे घेतले. म्हणजे साधारण आपण मटर कचोरी किंवा करंजी जसं करतो त्याप्रमाणेच आपल्याला आतलं सारण करायचं आहे मटारचं, त्याच्यासाठी हे जरुरी आहे. तर हा मसाला आपण आधी भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. चार मिनटं वगैरे लागतील आपल्याला. तर याचं थोडं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता. मी साधारण पंधरा सोळा लोकांसाठी हे सगळं प्रमाण करते आहे, त्याच्यामुळे आपण हे एवढा थोडा मसाला हा तयार करून घ्या. ताजा केला तर जास्त उत्तम स्वाद लागतो. मस्त परतून घेतला की बारीक भरड करून घ्यायचे. आता मटार पफ आहेत म्हणजे मटार लागणारच, तर हे फ्रोझन मटार आहे. तर साधारण मी तीन कप इतके फ्रोझन हे मटार घेते. म्हणजे तुम्ही ग्राममध्ये जर याचा अंदाज घेतला तर साधारण साडेसातशे ते आठशे ग्राम हे आहेत, म्हणजे जवळपास एक किलोच्या जवळपास हे इतके मटार आहेत, हे मोठे बाऊल भरून. तर हे फ्रोझन असल्यामुळे मी याला बॉईल करून घेणार नाही आहे, तर मी याला हे थोडे मऊच असतात फ्रोझनवाले, त्यामुळे मी याला आधीच असंच मिक्सरला क्रश करून घेणार आहे, कारण ते तसंही लवकरच शिजतात फ्रोझनवाले. तर हे बघा, अशा पद्धतीने क्रश करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून थोडे दाणे दिसतील, थोडेसे बारीक होऊन जातील. तर असं भरड करायचं आहे. हे चार उकडलेले बटाटे आहेत. त्याच्यानंतर हा आपला मसाला आहे आणि हे आहे सहा मिरच्या, सात आठ लसणाचे तुकडे, दहा बारा कढीपत्त्याची पानं आणि थोडंसं आलं असं मी कुटून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. तो कुटूनच घ्या, ते मिक्सरला नका करू, ते छान लागतो, कुटलेलाचा एक वेगळा स्वाद लागतो. तर आपण आता हे सारण आधी तयार करून घेऊया. त्याच्यासाठी दोन तीन चमचे अगदीच तेल घालायचं आहे, जास्त तेल नाही घालायचं आहे, तेल कमीच लागतं याला. त्याच्यानंतर आपण थोडेसे मोहरी आणि हिंग घालून घेऊया. मटार आहे त्यामुळे हिंग थोडंसं घाला, कधी कधी काही जणांना ते वातूळ होऊन पचायला जड पडतात म्हणून. त्याच्यानंतर आपण हे जे मिरची, लसूण, कढीपत्ता आणि आल्याचं जे कुटून घेतलेली भरड होती खलबत्त्यामध्ये ते आपल्याला घालायचं आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. हे सारण एकदम खमंग आणि रुचकर लागायला हवं, जेणेकरून पफ हे मस्त लागतील. त्याच्यानंतर आपण धणे, जिरे आणि सोफ हे जे क भाजून घेतलेलं होतं आणि कुटून घेतलेलं आहे, म्हणजे अर्थात त्याला भरड करून घेतले, ते टाकायचं, परतायचं आणि आता कोरडे मसाले घालूया. तर कोरडे मसाल्यात जास्त काही नाही घालायचं, थोडीशी हळद घालायची, थोडं मी आमचूर पावडर घालणार आहे, तुम्ही हवं तर चाट मसालाही घालू शकता याच्याऐवजी, तर जसं तुम्हाला आवडत असेल त्या प्रमाणात. मी तिखट मात्र थोडंसंच घालणार आहे, कारण मी पाच सहा मिरच्या घातलेल्या आहेत त्याच्यामुळे. आणि हा घालायचा आहे आपल्याला गरम मसाला. तर गरम मसाला जरुरी आहे या सारण्यासाठी. जसं साधारण आपण कचोरी करतो तर त्याच्यामध्ये धणे, जिरे, सोफचं वा कुटलेलं भरड घालतो किंवा गरम मसाला घालतो, तो स्वाद आपल्याला हवा आहे, त्याच्यामुळे गरम मसाला घाला. तुम्ही घरगुती घालत असाल तर तसाही चालेल. आता स्वादापुरतं आपल्याला मीठ घालणं जरुरी आहे, ते घालायचं. आणि एवढ्या सगळ्या सारणाला साधारण दोन चमचे मीठ मी घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपण हे जे मटारची भरड करून घेतलेली आहे ती घालायची आहे.
तर आपल्याला काय आहे, ऑलरेडी फ्रोझन असल्यामुळे त्याचं मॉइश्चर जायला हवं आहे, म्हणून त्याला छान परतवून घेणं खूप गरजेचं आहे. तुम्ही बॉईल जर म्हणजे ताजे मटार जर घेतले तर ते उकडून घेतले तर त्याच्यातलं पाणी निथळून घ्या व्यवस्थित, मग त्याला क्रश करा आणि ते मग शिजवून घ्या किंवा मग या सारणातच त्याला शिजवा आणि मग थोडे ना स्मॅशरनी वगैरे त्याला बारीक करून घ्या शिजल्यानंतर, तर तसंही करू शकता तुम्ही, कोणत्याही पद्धतीने करू शकता. तर ताजे मटार वापरलं तर तसं करायचं आहे तुम्हाला, आधी शिजवून घ्यायचं आणि मग थोडं तर त्याला स्मॅश करून घ्या पोटॅटो स्मॅशरनी, म्हणजे एकदम सगळा अख्खा मटारही लागायला नको आणि एकदम पेस्ट पण नको आहे आपल्याला, असं भरड असलेलं पाहिजे, म्हणजे ते सुंदर लागतं आणि छान दिसतंही. तर हे असं आपण साधारण दहा मिनटं तरी परतवून घेऊया, जेणेकरून त्याच्यातला ओलसरपणा जो आहे तो निघून गेला पाहिजे. आणि म्हणूनच थोडे दोन मिनटं आपण याला वाफ देऊया, किंचित शिजले पाहिजे, कारण आपण त्याला बॉईल वगैरे करून घेतलं नाही आहे मटारला, म्हणून अगदी दोन मिनटं. किती सुंदर सारण दिसतंय बघा. असं सारणसुद्धा तुम्ही भरू शकता कचोरी किंवा करंजी किंवा आपल्या पफमध्ये. तर हे सारण आता ऑलमोस्ट तयार आहे, पण याच्यातलं थोडं मॉइश्चर जायला हवं आणि मी सतरा पंधरा सोळा लोकांसाठी हे करते, त्याच्यामुळे मी त्याच्यात बटाटा घातलेला आहे आता. आणि हा बटाटा एकजीव करून घ्यायचा आहे थोडासा, तो व्हिडिओ एक इकडे तिकडे झालेला आहे जरा पो बटाटे टाकण्याचा, तर तो तुम्ही लक्षात घ्या. आणि हे बटाटे मात्र मी आता मस्त एकजीव करून घेणार आहे सारणात. हे सारण एकदम एवढं मस्त पुरतं एवढ्या लोकांसाठी आणि खूप छान होतात हे व्हेज पफ. तर आता व्हेज पफ म्हणते मी, पण ते कसे करणार आहेत ते पुढे सांगते. आता याच्यात आपण कोथिंबीर घालायची, थोडंसं लिंबू पण पिळायचं की आपलं हे सारण तयार आहे. हे असं सारण तुम्ही आदल्या दिवशी पण करून ठेवू शकता, हळदी कुंकू पार्टी काहीही तुमच्याकडे असेल, गेट टुगेदर वगैरे, हे अजिबात खराब होत नाही, छान शिजलेलं सगळं असतं, त्याच्यामुळे फ्रीजमध्ये रात्रभर वगैरे राहू शकतं. तर तुम्ही आदल्या दिवशी तयारी करून ठेवली तर दुसऱ्या दिवशी तुमची अजिबात गडबड होत नाही, घाई होत नाही आणि टेन्शन पण येत नाही काम करण्याचं. एकदम तुम्ही रिलॅक्स राहता, एकदम मस्तपैकी चिल. तर असं हे सारण आपण तयार करून ठेवून द्यायचं आहे छानपैकी, किंवा सकाळी पण करू शकता संध्याकाळच्या कार्यक्रमासाठी, कारण हे थंड होणं पण खूप महत्त्वाचं आहे. हे सारण गरम घालायचं नाही आपल्याला, कचोरी करू आपण, करंजी करू, अर्थात पफ करू, काहीही करू, ते कशातही हे सारण एकदम गरम भरायचं नसतं, त्याच्यामुळे ते आधी शिजवून थंड झालेलं असणं खूप महत्त्वाचं आहे. आता आपण सारण करून बाजूला काढून ठेवून दिलेलं आहे एका डब्यामध्ये. आता हे पफ करणार आहे म्हटल्यावर या पफ शीट्स मी आणलेल्या आहे, ह्या तुम्ही घरी पण करू शकता, पण जरा मेहनतीचं काम आहे त्यामुळे हे विकतचं मी आणलेलं आहे. आणि हा शीट्स एकदम मस्त आहे, त्याच्यावर ऑलरेडी लिहिलेलं आहे की वीटवाल्या आहेत त्या म्हणून. आणि याच्यामध्ये जास्त काही करायला लागत नाही, फक्त ते फ्रोझन असतं, त्याच्यामुळे त्याला फ्रीझरमधनं बाहेर काढून ठेवायचं एक दोन तास आधी, नॉर्मल टेम्परेचरवर येऊ द्यायचं आहे. आणि ह्या ज्या शीट्स आहेत त्या पाच पाच शीट्स एका पॅकेटमध्ये आहे, तर त्या मी नॉर्मल टेम्परेचरवर येऊ दिल्या आहे आधी. आणि त्याच्यानंतर त्याला असं तीन भागांमध्ये कट करून घेतलं आहे थोडं लाटून, आणि मग त्याच्या सारण भरून त्याला पाणी किंचित पाणी लावून असं बंद करून घेतलं आहे. बघा इतक्या सोप्या पद्धतीने हे पफ तयार होतात, अजिबात जास्त लाटायची पण मेहनत नाही आहे.
शीट्स तयार करण्यासाठी जरा जास्त मेहनत लागते, ती पण नाही आहे. आणि हे अर्थातच मी बेक करून घेणार आहे, त्याच्यामुळे तळण्याचा पण जो आपले वेळ लागतो तो पण नाही आहे आणि थोडं पौष्टिक पण होणार आहे, कारण बेक होतील या, त्याच्यामुळे हे पफ एकदम हेल्दी पण आहे, झटपट होणार आहे आणि तितकेच रुचकर पण लागतात. तर बघा अशा प्रकारे आपण आपले सगळे पफ्स बनवून घ्यायचे. ही अशी जी शीट असते बघा एवढी जाड असते, तर एवढी जाड आपल्याला पूर्णपणे वापरायची नाही, म्हणून मी याला थोडं पातळ करून घेतलेलं आहे नॉर्मल टेम्परेचरवर आणून. एकदम हलक्या पद्धतीने ती लाटता येते, पीठ बीट पण लावायचं काम पडत नाही बऱ्यापैकी, अगदी थोडं भुरभुरवायचं आणि अशी थोडीशी आपल्याला ज्या पद्धतीने हवी आहे किंवा कट करायचे आहे आपल्याला त्रिकोणी चौकोनी ज्या पद्धतीने पफ बनवायचे आहे त्याच्यासाठी आपल्याला ही थोडी लाटून घेणं गरजेचं आहे, थोडं मोठं करून घ्यायचं. आणि मग हे बघा या पद्धतीने आपण तीन भाग एका शीट्सचे तीन भाग करणार आहे, म्हणजे पाचमध्ये पंधरा आपले पफ तयार होतात. पाच शीट्स असतात एका पॅकेटमध्ये, त्याच्यामध्ये आपले पंधरा पफ आपले तयार होतात मस्तपैकी. तर पंधरा सोळा माणसांसाठी तुम्ही आरामात हे अशा दोन तीन पॅकेट आणून पटापट करू शकता, अजिबात वेळ जात नाही. मिनिमम हे पफ वगैरे भरायला साधारण अर्धा तास तुम्हाला लागणार आहे आणि बेकिंग प्रोसेसलाही एका एका बॅचला जर तुम्ही टाकणार असाल तर पंधरा मिनटं वगैरे लागतात. इतकं सोपं प्रकरण आहे. त्याच्यात सारण भरायचं मस्तपैकी दोन दोन चमचे, बाजूने किंचितच पाण्याचा हात लावायचा, बाकी कुठली स्लरी वगैरे बनवायची पण याला गरज नाही आहे. आणि हे बघा असे शीट्सवर मी ठेवले आणि एका वेळेला मी सोळा करून घेतलेले आहे बॅचमध्ये. तर मस्तपैकी हे तयार होतात पंधरा ते वीस मिनटात. साडेतीनशे याच्यावर मी ओव्हन प्री हीट करायला ठेवला होता आधी दहा मिनटं आणि मग पंधरा मिनटं तेवढ्याच याच्यावर मी त्याला छान बेक करून घेतले. तर अगदी असे गोल्डन मस्तपैकी फ्लफी असे मस्त आपले व्हेज पफ तयार आहे. मटार व्हेज पफ खूप उत्तम झाले आहेत, सगळ्यांनी वाहवा केली आहे, सगळ्यांना मज्जा आली हे खाऊन गरमागरम. आणि याच्यासोबत काहीही सॉस द्या, चटणी द्या किंवा काही देऊ पण नका, चालू शकतं. खूप मस्त लागतं ते, लहान मुलं पण एन्जॉय करतात आणि सोपा होणारा पदार्थ आहे, जास्त त्रास नव्हता. इतके छान पदार्थ करायला तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. नमस्कार.